आमचे राष्ट्रीय अध्यक्ष तानाजी जाधव त्यांच्या आदेशानुसार आम्ही पुढचे कार्य करतो. तर इथं पण आम्ही ताईला भेट द्यायला आलेलो आहोत. आणि तानाजी जाधव टायगर राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या आदेशानुसार आम्ही जे कुठे कुटुंबावर संकट येते तिथं आम्ही धावती भेट आधी देतो. आम्ही जसं दादाला कळालं की बाबा असं असं इथं झालेलं आहे, भाऊ तुम्ही भेट द्या. तर जसं आमचे राष्ट्रीय अध्यक्ष तानाजी जाधव त्यांच्या आदेशानुसार आम्ही पुढचे कार्य करतो. तर इथं पण आम्ही ताईला भेट द्यायला आलेलो आहोत. कोणाचं शिक्षण आहे, भाऊ म्हणले मला मुलगी आहे लग्नाची, मोठा मुलगा बी आहे. तर भाऊला मी शब्द दिलं की बाबा मुलाच्या शिक्षणाचा विषय काय काय टेन्शन घेऊ नका, त्याला आपण चांगला हॉस्टेलला टाकू, त्याचं शिक्षण करू, मुलीच्या लग्नासाठी पण आपण चांगलं काही तर सहकार्य करू. आणि फुलं फुलाची पाकळी म्हणून भाऊ सांगितल्याप्रमाणे आम्ही आज इथं एक 3 लाखाची धनराशी आणलेली आहे. आम्ही ताईच्या हातात देतो.
समोर या थोडं.
काकुडी.
इकडे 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 बघा.
एक एक मिनिट.
एक.